नमस्कार, Maharashtra Live one मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. तळेगाव दाभाडे परिसरात शांततेत मतदान पार पडले. तळेगाव स्टेशन भागात एकूण तेहतीस मतदानाचे बूथ तर गाव भागात सत्तावीस बूथ होते. मतदारांच्या सर्वच बूथवर रांगा लागलेल्या पाहायला मिळाल्या. तरुणाईपासून वृद्धांपर्यंत मतदान केंद्रांवर मतदान करण्यासाठी गर्दी उडाली होती. सकाळ व संध्याकाळच्या सत्रात मतदारांचा उत्साह दिसून आला. दुपारी उन्हाच्या तडाख्यात मतदानाचा वेग थोडासा मंदावला होता. मात्र मतदान केंद्रात मोबाईल घेऊन जाण्यास मज्जाव केल्याने अनेक एकटे मतदार मतदान न करताच परत फिरल्याचं चित्र काही ठिकाणी पाहायला मिळालं. तळेगाव दाभाडे परिसरात एकोणसाठ हजार नऊशे एक्केचाळीस इतकी एकूण मतदार संख्या असून यापैकी तीस हजार चारशे एकवीस इतके मतदान पार पडले. दिवसभरात एकावन्न पूर्णांक सतरा टक्के इतके मतदान झाले. यावेळी चोख पोलीस बंदोबस्त असल्याने कोणताही अनुचित प्रकार न घडता शांततेच्या वातावरणात मतदान पार पडले. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.